नमस्कार मित्रांनो, विचारात सुविचारांची संगती असली की जीवनही सुगंधित होतं. ज्याप्रमाणे कस्तुरीचा सुगंध सगळीकडे दरवळतो, मात्र तो दिसत नाही, त्याचप्रमाणे सुविचारांचा सुगंध चोहीकडे पसरतो, जो न दिसताही विचारांना सुगंधित करणारा असतो. चला तर मग सुरू करूया सुंदर असे विचार. आपल्या जीवनाचे सुंदर मोती नक्कीच आपलं आयुष्य सुंदर बनवतील. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात, तर तोच तलाव कोरडा झाल्यास किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा. एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्याच्या ओठावर हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्कीच आलं पाहिजे. कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. त्या त्या परिस्थितीनुरूप ती बदलत जाते. माणूस तोच असतो, फक्त बदलतो तो एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन. ज्यांच्या सहाऱ्याने आपण मोठे झालो त्याला हरवण्याचा कधीच प्रयत्न करू नका, कारण त्याचे उत्तर वेळ देते. प्रत्येकाच्या सुखात व दुःखात सोबती राहा, हीच कर्म आणि धर्मनीती आहे. तुम्ही नुसते गुणी असून चालत नाही, ते गुण खळबळ न करता मान्य करणारा समाज तुमच्या भोवती जमणं याला महत्त्व आहे. ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. जी व्यक्ती स्पष्ट, सरळ व मनात कोणताही किंतु न ठेवता बोलते त्याचे बोल तीव्र आणि कठीण जरूर भासतात, परंतु अशी व्यक्ती कधी कोणालाही धोका देऊ शकत नाही. त्याचे मन पूर्णपणे साफ असते. आपल्या विरुद्ध कोणी काही बोलले, वागले किंवा सूडबुद्धीने काही कट कारस्थाने केली तर साहजिकच आपल्याला वाईट वाटते, राग येतो, चीड येते, कधी कधी तर त्या व्यक्तीचा बदला घ्यावासा वाटतो. उलट अशा वेळेस डोके शांत ठेवले तर आपली मानसिकता बिघडत नाही. स्वतःवर, स्वतःच्या कृतीवर विश्वास ठेवणे व मनात सकारात्मक भाव ठेवणे फारच महत्त्वाचे असते. जशी कृती तसे फळ यानुसार त्यांच्या कर्माचे फळ त्यांना मिळणारच असते. आज नाही तर उद्या त्यांना ते भोगावेच लागते. त्यामुळे आपण आपले दुष्कर्म न वाढवता शांत राहणे कधीही चांगले. आपल्याशी कोणी वाईट भावनेने वागल्यावर आपल्याला दुःख होते असे दुःख आपण कोणाला देणार नाही, कोणाला दुखवणार नाही याची आपण काळजी घेऊ व नाती जपू.
आयुष्यात खचून गेलेले आहात, दुःखी आहात, अजूनही भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी विसरता येत नाही, अनावश्यक गोष्टीचा विचार करून करून भीती वाटते, काळजी वाटते किंवा अजून खूप काही. लक्षात ठेवा, ह्या सर्व गोष्टींपेक्षा परमेश्वर, त्याचे अस्तित्व खूप खूप मोठे आहे. परमेश्वर प्रत्येक क्षणी आपल्यासोबत आहे, आपल्या पाठीशी आहे, तर काळजी कसली? परमेश्वर अनंत आहे. आपल्या सर्व चिंता, काळजी, भय, वेदना, दुःख, पश्चाताप या सर्वांपेक्षा खूप खूप मोठा आहे. परमेश्वर करुणेचा सागर आहे. आपले दुःख तो पूर्णतः जाणतो. परमेश्वरावर विश्वास असणाऱ्या व्यक्तीला परमेश्वर मार्गदर्शन, मानसिक बळ, धैर्य, सामर्थ्य प्रदान करतो. आयुष्य आनंदी, परिपूर्णरित्या जगायचे तर परमेश्वराची साथ खूप महत्त्वाची आहे. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून मिळतो त्यापासून सावध राहा. अमुक व्यक्तीकडून आपला फायदा होईल म्हणून त्याच्याशी जवळीक साधणारे लोक आणि यांच्यापासून माझा किमान थोडासा तरी स्वार्थ साधला जाईल म्हणून त्याला पोसणारे लोक दोघेही एकाच माळेचे मणी असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.